नमस्कार एम प्रॉडक्शन स्पिरिच्युअल चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे आज आपण पाहणार आहोत श्री महालक्ष्मी देवीची कहाणी ऐका महालक्ष्मी देवीची कहाणी कहाणी आहे द्वापार युगातली अन्न सौराष्ट्रातली आटपाट नगर होतं तिथं एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रस्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवाब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होतं सुरूचंद्रिका ती रूपवान सुंदर होती पण स्वभावनं गर्विष्ट होती मागच्या जन्मी ती होती एका वेशाची बायको नवऱ्याचं आणि तिचं रोज भांडण होत असे घरी वैतागली ती निघून गेली रानात तिथं पाहिलं सुहासिनींना त्या करीत होत्या लक्ष्मी रोत तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं रोध केलं तिची दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करीत होती पुढे ती मरण पावली पुढचा जन्म श्रीचा आला पुढे भाग्य उजळलं भद्रसर्व राजेशी तिचं लग्न झालं ऐश्वर हाती आलं गर्वानं फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं बोलू लागली दासदासींवर खेकसू लागली एकदा काय झालं देवीच्या मणी आलं राणीला भेटावं मागची आठवण द्यावी ती ओळखते का पहावं हो। राणी राजवड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगी झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं शांबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र घातलं हाती काठी घेतली आधारासाठी हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आली अन आरोळी दिली आहे का कोणी घरी घालील का कोणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिनं विचारलं कोण गं तू कुठून आलीस काम काय काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच तशात खोकलाही येई मधूनमधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेहून आली मी राणीला भेटायचं कुठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणीसाहेब आहेत महालात मैत्रिणींशी गप्पा मारतायत त्यांना सांगितलं तर मलाच रागवतील तुला कशा भेटणार त्या तुझ्या अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील उणं दुणं बोलतील मैत्रिणीही तुला हसतील तू तु इथे बस आडवशला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना म्हातारीलाही राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर भाळली माणूस की विसरली मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं रोज सांगितलं तिनं केलं आता देवीच्या कृपेनं ती पदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यांवर पैशाची धुंदी आली गोरगरिबांना कशाला विचारील ती थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारीण तिला कोण विचारतंय ही राणी लक्ष्मीरथ विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतर डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाली मला सांगाल का ते रोत मी करीन ते नेमानव म्हातारीनं त्या दासीला रोताचा वसा सांगितला ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली ती होती राणीची मुलगी शांबाला ती आली ने कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला अशाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिने मुलीला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून दाराशी येते तर दिसली ती म्हातारी राणी कडाडली कोण ग थेरडे येथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी घरं नाहीत तुला म्हातारीचे डोळे गरगर फिरले कपाळावर आठ्या उमटल्या ती तडक ती निघून गेली परत पुढे दासीनं लक्ष्मीरोध केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती दासी तिथून सोडून गेली व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबालेनं लक्ष्मीरोध केलं सगळे नियम धर्म पाळून चार गुरुवार तिनं हे रोध केलं शेवटच्या गुरुवारी थाटात उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी शांबालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मी रोताच्या प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानं चालू लागला पण भद्रस्रवा व सूरशचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रूनं भद्रस्रवाचं राज्य लुबाडलं सूरशचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली भद्रस्रवाला फार वाईट वाटे राणी रडू लागली पण करणार काय एक एक दिवस चिंतनं उगवत होता तासातच माळवत होता रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भज्रस्रवाला वाटलं मुलीकडे जावं तिला पहावं तो एकदाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदीतीरावर विसाव्यासाठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिनं भज्रस्रवाला पाहिलं ओळखलं परत लगबगेने घरी गेली राजाला बातमी सांगितली मालाधाराने माणसं पाठवली रथ पाठवला त्यांना घरी आणलं मान सन्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला श्यामाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनात घेतला जावायला तसं सुचवलं भद्रसर्वा मुलीचा व जावायचा निरोप घेऊन निघाला जावायनं नौकराजवळ एक हंडा दिला मोहरांनी भरलेला होता नौकराच्या सोबतीनं राजा, राजा पुन्हा घराकडे परतला सूरचंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खुलली हंड्यावरचं झाकण काढलं आत पाहते तो काय आत दिसले कोळसे सूरचंद्रिकेने कपाळवर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तोही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सभोवार दिसत होते काळजीचा वणवा भटकत होता सूरजचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनानं घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहून यावं आपल्या नशिबाची भोग आपणच सोसायला हवेत दुसरं करणार काय एका गुरुवारीच ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली अगदी दमून गेली होती ती त्या वेळीच एक दासी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कोणीतरी शांबालेनं रथ पावलावला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथावर बसून घरी आली शांबालेनं पाहिलं आईला तिनं प्रेमानं मिठी मारली मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हता आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला दिली आईच्या गळ्यात सोन्या मोत्यांचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली शांबाला लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती लक्ष्मीदेवीची भक्तिभावानं पूजा करीत होती आरती झाली धूपदीपाचा वास दरवळत होता शांबालेला उपवास होता तो ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती लक्ष्मीव्रतेच्या कृपेनं ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्याबरोबरच उपवासच करीन श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिन्याचा होता तो चारही गुरुवारी मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तिभावानं नमस्कार करीत होते उपवास करीत होते सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करीत होते महिना संपला व घरी जायचा विचार ठरला आईला पोचवायला शांबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून शांबाला परत निघाली मालाधारानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं परत घेतला त्यात मीठ भरलं व तो नौकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवड्यात आली मालाधाराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्यानं सहज विचारलं माहेरून काय आणलंस शांबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालाधारानं झाकण काढलं आता काय दिसलं त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं हे मीठ आहे समुद्रातीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली गोम राज्यात हेरली होती पण तो विचार चक्रात गुंतला होता श्यामबाला सांगत होती हे मीठ जीवनाचं अमृत आहे मिठानंच अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ आणि बेचो जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानिक राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर झाली तर प्राणाप्रणही करतो मालाधाराचं विचारचक्र थांबलं नव्हतं त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रसर्वाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भद्रसर्वाला या तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीनं जवळकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रसर्वानं आपली अनुमती दिली मालाधारानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालाधारांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं गजरसरोवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्थीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावध मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घाणाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकष्टने पुढे सरासावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालाधराचे सैनिक अधिक हिरसेनं पुढंच पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा पडसा पाडला होता मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता भद्रसर्वाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व शांबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीनं ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी व शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती कित्येक शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्र चंद्रेकर राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उदाहरण आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस शांबालेनं लक्ष्मी रोताची पूजा केली आरती केली धूप दीपाचा सुगंध दरवळत होता तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्न जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी रोताचा शेवटचा दिवस व मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रस्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या रोताची खरी सांगता झाली राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली सूर्यचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी वसा घेतला व तो आजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजाची सात मुलगे कुठेतरी दुर्देशी गेली होती तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्य श्री महालक्ष्मी देवीच्या व्रोताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला त्यांचे जीवन निश्चिंत झालं होतं दुःखाचं वादळ पूर्णपणे थांबलं होतं सुखाचे वारे सुखवत होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व वा लक्ष्मीच्या कृपेनं त्याचं घर सद्वैयव फुलावं अशी पाच उत्तराची सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना तुम्हाला ही कहाणी कशी वाटली नक्की सांगा तुम्हाला ही कहाणी ऐकवली हे माझ्याकडे सहा सात वर्षापूर्वीचं पुस्तक आहे आणि माझ्याकडे अजून एक खूप जुनं पुस्तक आहे त्यात थोडी वेगळी कहाणी आहे म्हणजे थोडेफार बदल आहेत त्यात सेम टू सेम अशी नाही आहे तर त्या पुस्तकातील कहाणी पण मी तुम्हाला कधीतरी नक्की ऐकवेल